नमस्कार, you twenty four news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आज आपण पाहतोय की बारामती या ठिकाणी अ, पुणे विभागस्तरीय अ, कराटे स्पर्धेचं आयोजन अ, जिल्हा क्रीडा संकुल बारामती या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आज अ, बारामती क्रीडा संकुल बारामती या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी अ, संदीप वाघचौरे अ, तसेच अ, रवींद्र कराळे सर आणि सूर्यवंशी सर हे आपल्यासोबत आहेत. अ, संदीपजी, अ, तुम्ही महाराष्ट्राचे अ, अ, खजिनदार आहात अ, कराटेचे, तर हे संघटना कशा पद्धतीने काम करते आणि आज आपण या ठिकाणी पाहतो की अ, शालेय क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं विभागस्तरीय, अ, किती मुलांनी पार्टिसिपेट केलं आणि कसा आजचा रिस्पॉन्स मिळाला?
साधारणतः पुणे विभागामधून पुणे शहर, पुणे ग्रामीण, पिंपरी चिंचवड, सोलापूर शहर, सोलापूर ग्रामीण, अहिल्यानगर शहर आणि अहिल्यानगर ग्रामीण ह्या सर्व विभागातून मुलांच्या स्पर्धा इथे पार पाडण्यात आल्या. अ, याच्यामध्ये साधारणतः अडीचशे विद्यार्थ्यांनी, खेळाडू, मुले खेळाडूंनी इथं अ, आज अ, नोंदणी करून पार्टिसिपेशन केलेलं आहे. स्पर्धा साधारणतः वेळेत आम्ही प्रयत्न केला होता चालू करण्याच्या बाबतीत, परंतु काही तांत्रिक कारणास्तव स्पर्धेला थोडा उशीर झाला, परंतु सर्वांना व्यवस्थित न्याय देण्याचा इथं आम्ही प्रयत्न केलेला आहे, without fail of any injury आणि कुठल्याही प्रकारचं डिस्प्यूट इथं झालेलं नाहीये. हा झाला स्पर्धेचा पार्ट. आता राहिला विषय संघटना. सन दोन हजार एकवीस पासून आपली राज्य संघटना कराटे इंडिया ऑर्गनायझेशन या संघटनेबरोबर अफिलेटेड आहे. त्यांच्या अंतर्गत ज्या राज्याचे सिलेक्शन केलं जातं, तिथून अनेक प्रतिभावंत खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि तिथून गेल्या तीन ते चार वर्षामध्ये कॉमनवेल्थ असू द्यात, साऊथ एशियन चॅम्पियनशिप असू द्यात, एशियन चॅम्पियनशिप असू द्यात, वर्ल्ड चॅम्पियनशिप असू द्यात, इथे आपल्या संघटनेकडून खूप सारे ग्राउंड लेवलवरून प्लेयर्स खेळले जातात. प्रत्येकाला तिथं तो एक्सपोजर दिला जातो, तो एक प्लॅटफॉर्म दिला जातो राज्य संघटनेच्या माध्यमातून तसेच राष्ट्रीय संघटनेच्या माध्यमातून. आपल्या राज्य संघटनेचे अध्यक्ष सल्लाउद्दीन अन्सारी सर, सचिव संदीप गाडे सर हे खूप मेहनत घेतात. त्याचबरोबर राष्ट्रीय संघटनेचे अध्यक्ष शियान भरत अ, शर्मा जे आहेत, संजीव कुमार जांगरा जे सचिव आहेत, ते पण त्यांच्या पद्धतीने सगळ्या रूट लेवलच्या प्रत्येक प्लेअरला न्याय देण्यासाठी प्रयत्न करतात आणि त्या अनुषंगाने विविध प्रोग्रॅम, म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे जे कोचेस बोलवणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी चांगल्या प्रकारची प्रोव्हिजन करणं, सगळ्या प्रकारचा जो काही अ, आर्थिक खर्च असतो तो राष्ट्रीय संघटना घेते. त्याचबरोबर राज्य संघटना पण त्याला सहकार्य करते आणि आपल्या राष्ट्रीय संघटनेला जे खेळाडू जातात त्यांची सर्वपणे एंट्री फीज ही राज्य संघटनेच्या मार्फत, त्यात आपण अ, मुलांना ट्रॅकसूट देतो, टी ए डी ए देतो, कोचेसला आपण तिथं मानधन देतो, त्यांचा टी ए डी ए देतो आपण. त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतो की जास्तीत जास्त आपल्या खेळाडूंना कुठेतरी रूट लेवलला फायदा झाला पाहिजे. कुठल्याही स्टाईलचा असू द्या, तिथं कुठल्या प्रकारचा आतापर्यंत पार्शलिटी झालेली नाहीये खेळाडूंच्या होत्या. आणि खेळाडू आतापर्यंत माझे इतिहासामध्ये का खेळाडू ह्या राज्य संघटनेबरोबर जेव्हा जेव्हापासून अप्रोच झालेले आहेत, खूप सारे खेळाडू खूप खुश आहेत. पंच, कोचेस सगळेजण इथे एकदम आनंदी आहेत.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो की जसं तुम्ही सांगितलं दोन हजार एकवीस आणि अलीकडच्या काळात आपण बघतोय की अ, कराटेचं स्टँडर्ड एक वाढताना आपल्याला दिसत आहे. अ, भारतामध्ये डब्ल्यू के एफ लेवलच्या नॅशनल ज्या चॅम्पियनशिप झाल्या मागच्या वर्षी हैदराबादमध्ये, तर त्याची कुठेतरी प्रशंसा जागतिक अ, पातळीवर होताना आपल्याला दिसते. त्याचबरोबर आता अ, शालेय अ, राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा आपल्या अ, इथंच महाराष्ट्रातच होणार, म- पुण्यातच होणार आहेत आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्पर्धा सुद्धा अ, महाराष्ट्रातच होणार आहेत अशी अ, अ, माहिती आमच्या हाती आली, तर त्याबद्दल काय सांगाल?
काय आहे की माननीय क्रीडा आयुक्त, क्रीडा युवक सेवा संचालनालय पुणे यांच्या अंतर्गत विविध प्रकारच्या स्पर्धा, शालेय स्पर्धांचं आयोजन आपल्या इथं होत असतं. त्या अनुषंगाने प्रथमच सतरा आणि एकोणावीस वर्षाखालील मुले आणि मुलांची राष्ट्रीय स्पर्धा, शालेय स्पर्धा, शा- शालेय राष्ट्रीय स्पर्धा ही आपण इथे पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत इथे आपण आयोजित करणार आहोत. त्या अनुषंगाने आमच्या राज्य संघटना आणि माननीय उपसंचालक आणि माननीय जिल्हा क्रीडा अधिकारी यांचा आता उद्या एक बैठक आहे पुढचं नियोजन करण्याबाबतचं, कारण की ही स्पर्धा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये शालेय पहिल्यांदा स्पर्धा आपल्या महाराष्ट्रात होत आहे.
अ, निश्चितच अ, सूर्यवंशी सर देखील आपल्यासोबत आहेत. अ, सूर्यवंशी सर, अ, तुम्ही जागतिक लेवलचे रेफरी आहात, दोघं पण जज आहात अ, कराटे वर्ल्ड कराटे फेडरेशनचे. तर जागतिक लेवलचं कराटे आणि भारतीय कराटे, आज आपण पाहतो की भारतीय कराटे अ, भरत शर्मा यांनी अ, जागतिक पातळीवर नेऊन सोडले, तर कसं वाटतं अ, तुम्ही ज्यावेळेस जागतिक लेवलला आपले भारतीय प्लेयर्स किंवा भारतीय रेफरी तिथं रिप्रेझेंट करताना पाहता?
नक्कीच, कारण अ, मागील काही वर्षांपूर्वी आपले खेळाडू तिथं खूप स्ट्रगल करताना दिसायचे की जेणेकरून त्यांना एक राऊंड पण क्लिअर करणं खूप मुश्किल व्हायचं, एखादा स्कोअर करताना पण त्यांना खूप स्ट्रगल करायला लागायचं. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे टॉपच्या रँकिंगमध्ये आपण एशियामध्ये आहोत, त्याचप्रमाणे वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये आपले कितीतरी खेळाडू रँकिंगमध्ये आहेत. तर ही नक्कीच जी बाब आहे ती आपली राष्ट्रीय जी संघटना आहे कराटे इंडिया ऑर्गनायझेशन, त्याचे प्रमुख जे आहेत, त्याचे अध्यक्ष हंशी भरत शर्माजी आणि अ, सचिव अ, संजय संजीव जांगरा हे खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेत आहेत. आपली कोचेसची टीम चांगली आहे. त्याचप्रमाणे नॅशनल फेडरेशन आपले जे काही खेळाडू आहेत, गुणवंत गुणवान खेळाडू आहेत, जे बऱ्याच वेळा नॅशनल चॅम्पियन आहेत किंवा एशियनला रिप्रेझेंट करतात, त्याचप्रमाणे कॉमनवेल्थला, साऊथ एशियनमध्ये मेडलिस्ट आहेत, तर अशा खेळाडूंना निवडून ते वेगवेगळ्या जे आंतरराष्ट्रीय जे कोचेस आहेत तर त्या कोचेसच्या माध्यमातून त्यांना ट्रेनिंग देण्याचं काम नॅशनल फेडरेशन करतं आणि त्यांच्यावर खूप सारा खर्च आपण नॅशनल फेडरेशनच्या माध्यमातून करतो. त्यामुळे हा आज जो आपल्याला निकाल दिसतो तो हा म्हणजे आनंददायी अ, असा निकाल आहे.
अ, निश्चितच अ, खूप खूप धन्यवाद, तुम्ही ट्वेंटी फोर न्यूजशी संवाद साधला आणि अ, आजच्या ज्या स्पर्धा या ठिकाणी अ, पार पाडल्या याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे अ, ते खरं तर अ, राज्यस्तरीय अ, स्पर्धेमध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही देखील कराटेच्या अ, खेळाडू असाल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.